शेतकऱ्यांसाठी 7 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण काय बातमी आहे ते पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कमी किमतीत कापूस खरेदी केल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल होणार. प्रमुख शेतीमालाचे दर हमीभावापेक्षा कमी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. सध्या कापूस, सोयाबीन व मका या शेतीमालाचे दर हमीभावापेक्षा कमी आहेत. दरम्यान MSP पेक्षा कमी किमतीत कापूस खरेदी केल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीत दिलेले आहेत. कांदा निर्यात बंदीचा फायदा पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना. कांदा निर्यात बंदीवरून खासदार कोल्हेंची सरकारवर टीका. माझा शेतकरी उपाशी पोटी झोपत असताना पाकिस्तानातील शेतकरी आंतरराष्ट्रीय बाजारात कांदा विकून मालामाल होत आहे, तर यामुळे पाकिस्तानी शेतकऱ्यांचा कैवारी कोण, असा प्रश्न संसदेत उपस्थित करत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केंद्र सरकारने केलेल्या कांदा निर्यात बंदीबाबत सरकारला धारेवर धरले. तर आता सध्याला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीने घटतंय असंही जे आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. हिंगोलीत सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर, प्रति क्विंटल किमान 4105 तर कमाल 4550 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत धान्य बाजारामध्ये सोयाबीनचे दर किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी झाले आहेत. सोयाबीनची 500 क्विंटल आवक होती, तर सोयाबीनला 4550 कमाल दर ते किमान 4105 व 4327 रुपये सरासरी दर जे आहे ते सोयाबीनला मिळताना पाहायला मिळत आहे. दराअभावी 50% कापूस शेतकऱ्यांकडे पडून सरकारी खरेदीही नाही, दर आला 6,500 वर. कापसावरील किडीचा त्रास. यंदा कापसाची लागवड कमी आहे, त्यामुळे चांगला दर मिळेल असा अंदाज बांधून कापसाचे उत्पन्न घेतले खरे, मात्र दर वाढण्याऐवजी सुरुवातीला मिळणाऱ्या दरात वरचेवर घसरण होत असल्याचे दिसत आहे. सध्या मिळणारा दर परवडणारा नसल्याने दरवाढीच्या आशेने कापूस अजून शेतकऱ्यांच्या घरातच. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 2 लाख बाधित शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईपोटी 115 कोटी रुपये. नोव्हेंबरमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता शासनाकडून निधी वितरित. राज्य शासनाच्या महसूल विभागाने नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास 31 जानेवारीला मान्यता दिलेली आहे. त्यानुसार वाशिम जिल्ह्यातील 2,03,857 बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी 115 कोटी 26 लाख 63 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर जिल्ह्यात नोव्हेंबर अखेरीस वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली.
या नैसर्गिक आपत्तीत खरीप हंगामातील तूर, कपाशीसह रब्बी हंगामातील हरभरा, गहू तसेच भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या पिकांचे नुकसान पंचनामे जे आहेत ते ज्या शेतकऱ्यांनी केलेत आता त्यांना जे आहे ते अशा प्रकारे मदत मिळणार आहे. केळी नुकसानीची भरपाई मिळेना, वादळात कोट्यवधींचे नुकसान, केवळ पंचनामे अहवालांचा फार्स. जिल्ह्यात गेल्या 2-3 वर्षात विविध महिन्यामध्ये वादळ, गारपीट, केळीचे कोट्यवधींची हानी झालेली आहे. तर जळगावमध्ये परंतु शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाहीये. शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत असून पंचनामे व अहवालांचे काय झाले असा प्रश्न उपस्थित केलेला जात आहे. नगरमध्ये गाजर वाटाण्याला अधिक मागणी, कलिंगड खरबुजाची आवक सुरू, दरात चढ उतार कायम. येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या आठवड्यात गाजर वाटाण्याला अधिक मागणी असल्याने दिसून आलेले आहे. तर दरात चढ उतार सुरू होता. खरबूज कलिंगडाची आवक सुरू झाली असल्याचे बाजार समितीतून सांगण्यात आलेले आहे. तर नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील आठवड्यात टोमॅटोची 240 क्विंटलपर्यंत आवक होऊन 800 ते 3000 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. रामफळ 3000 रुपये तर लसूण सरासरी 32,000 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या आठवड्याभरात लसणाची 34 क्विंटल आवक झाली. या लसूणाला सरासरी 32,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. तर दुसरीकडे एकाच वेळ आवक झालेल्या रामफळाचे सरासरी दर 3000 रुपये प्रति क्विंटलने राहिले. छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उगत आठवड्याभरात आवळा, अंजीर, गाजर, चिक्कू, सीताफळ, द्राक्ष, वाटाणा, लिंबू, मोसंबी, लसूण आदींची आवक अल्पच राहिली. तुरीची वाटचाल 10,500 रुपयांकडे. कळमना बाजार समितीसह विदर्भातील सर्वच बाजार समित्यांमध्ये तुरीच्या दरात तेजी अनुभवली जात आहे. त्यामुळे येत्या काळात तुरीचे दर 10,500 रुपयांवर जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. सध्या कळमना बाजारात 8,500 ते 10,300 असा दर, तर अमरावती 9,100 ते 10,400 रुपयांचा दर तुरीला जे आहे ते मिळताना पाहायला मिळत आहे. तसेच पावसाच्या परिणामी कीड रोगांचा प्रादुर्भावही वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापुरात दोडका टोमॅटो दरात सुधारणा. सोलापूर बाजार समितीमध्ये आवर्ता गत 6 हप्ते दोडका टोमॅटोला बऱ्यापैकी उठाव मिळाला. मागणीमुळे त्यांच्या दरात किंचित सुधारणा झाल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आलेले आहे व दोडक्याची आवक रोज 10 ते 20 क्विंटलपर्यंत तर टोमॅटो आवक 200 ते 300 क्विंटलपर्यंत झालेली आहे.
शेतीमालांचे दर कमी झाल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर, बच्चू कडू. कापूस, कांदा, सोयाबीनचे भाव गडगडल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. कांदा निर्यात बंदीमुळे बांगलादेशाने संत्र्यावर बंदी घातली आहे. त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांवर झाला आहे. राज्यात शेतकरी, कष्टकरी, मजुरांचे गंभीर प्रश्न आहेत, असे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व आमदार बच्चू कडू यांनी सांगितले आहे. याबाबत शासनाचा नाशिकमध्ये सामाजिक कार्यक्रमानिमित्ताने आलेला असता आमदार कडू यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला होता. तुम्हीच सांगा साहेब, बोनस धानाला की हेक्टरी शेतीला? जिल्ह्यातील शेतकरी संभ्रमात, राज्यकर्त्यांचे विधानात विसंगती. भंडारा शहरात शासन आपल्या दारी कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे ते अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी धानाला बोनस देण्याची मागणी केली. हिवाळी अधिवेशन शेवटच्या टप्प्यात बोनसची घोषणा झाली, परंतु 1.5 महिन्याच्या कालावधीत लोटूनही घोषणेची अंमलबजावणी झाली नाहीये. अद्यापही GR निघालेली नाहीये. त्यातच सध्या राज्यकर्त्यांच्या विधानात परस्पर विसंगती आढळून येत आहे. धानाला बोनस मिळणार की शेतीला, या संबंधाचे शेतकऱ्यांचे मनात जे आहे ते प्रश्न आहेत व यंदा जिल्ह्यातील अतिवृष्टी तसेच किडा व रोगांमुळे धानाचे उत्पादन कमालीचे घटले. त्यातच धान विक्रीसाठी नोंदणीची कटकट आणि उशिरा सुरू झालेल्या शासकीय आधारभूत धान्य खरेदी यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजेपोटी खाजगी व्यापाऱ्यांना धान विकले. शेअर बाजाराची पुन्हा घसरगुंडी. स्टॉक मार्केटबाबत आली मोठी बातमी. सेन्सेक्समध्ये 354 अंशाची घट. जागतिक शेअर बाजारातील वातावरण अनुकूल असल्यामुळे भारतीय शेअर मार्केट सकाळी मोठा नफा दाखवीत उघडले. दिवसभरात सेन्सेक्स 72,000च्या वर होता. मात्र दुपार शेवटच्या तास दीड तासात नफा वसुलीला सुरुवात झाली व दिवसाअखेरीस सेन्सेक्स 71 व 71,731.42 अंशावर होता, तर निफ्टी 21,771.70 अंशावर स्थिरावला. तर स्टॉक मार्केटबाबत जे आहे ते सुरुवातीला चांगली बातमी, गुड न्यूज पाहायला मिळाली, नंतर शेअर बाजारमध्ये घसरगुंडी पाहायला मिळालेली आहे.